स्पष्ट मत आहे. माझं म्हणणं काय, ज्या त्या त्यावेळेला हे निर्णय घेतले असते तर आज हा विशाळगडची परिस्थिती आली असती का? मला मी प्रशासनाला दोष का देतोय? मी कारभार केलाय. यात प्रशासन ठेवले कशासाठी? हा, सर्व गोष्टीवर अंकुश ठेवण्यासाठी ठेवले. ही जर चुकीची बांधकामं होती, आता गेले 1.5-2 वर्ष चालले, आता एका दिवसात कसं 70 बांधकामं अतिक्रमण पाडली, तीच पहिली उतरून घेतली असती. आता जे कोणी बांधा, हिंदू असून द्या मुसलमान, ज्यांनी बांधले चुकीचं, हा, त्यांना जर तिने बांधलं नसतं तर हा प्रश्न आला असता का? तिथं अंकुश घातला असता तर हा प्रश्न आला असता का? मला सांग. यामुळे आणि या देशात काय झाले मी बघायला की नाही, दंग धुडगूस पेटवा पेटवी, देशाचं नुकसान झाल्यावर मगच न्याय देतात. मग तो दुधाचं आंदोलन असून दे, ऊसाचं आंदोलन असून दे, कांद्याचं असून दे, बघितलं ना पेटवा पेटवी फोडाफोडी केल्या. आता ह्या वल्ल्याबरोबर वाळल्याबरोबर वल्ल पण गेलं. आता ज्यांचा काय संबंध आहे त्या बिचाऱ्यांचं पण नुकसान झालं. आता त्याला जबाबदार आता जाऊन का उपयोग आहे? हा, माझ्या म्हणण्यापेक्षा ज्या त्या त्यावेळेला जर ॲक्शन घेतली असते तर हा प्रश्न आला नसता. आणि म्हणून मी दोष काय प्रशासनाला देतोय. आणि जो कोण खतपातीचे आमदार खासदार कोण नेता तिथला तिथला कार्यकर्ता घालत असेल, आता तो कुठे गेला? आता या नुकसान भरपाईला कोण देणार आहे? म्हणून माझं पण जनतेला आहे, चुकीचं कामं करू नका. पद आहे तो किंमत आहे, मागणं नसताना आता माझं घर बांधताना पण मला लई जण मी आता रस्ता बांधा पाडलं नसतं, मी आणि 5 फूट मागं सरकून का आमचा 2 नंबर धंदा नाही का काय नाही. आता कोण घर बांधणार आहे मला सांग? परत परत होणार आहे. ते म्हणून त्यावेळा केलं म्हणून त्यानंतर 10 वर्षानं मास्टर प्लॅन आल्यानंतर माझं घर पाडायला पाहिजे ते अजूनही आज सरकलं म्हणून मी बरं झालं. काही गोष्टी आपण पण होमदाडगेपणा कोणी चालत नाही हो. आपलं काय हरामीचं पैसे आहे काय? एवढं सोपं आहे का? तरी बघितलं की वाईट वाटते पाडले आले, किती नुकसान झालं, आता किती देणार आहेत? आता गोरगरिबाची पण हिनी होमदाडगेन फोडाफोडी केली, ते वल्ल्यामुळे वाढलं पण गेलंच नाही. यामुळे म्हणतोय. आणि याला प्रशासनाला हे सगळं माहीत असते. ज्या त्या तेव्हा कोर्ट बीट त्यावेळा कुठे गेलं तर कोर्ट 1.5 वर्ष चालला, त्यावेळा ॲक्शन घेतली असती तर हा प्रश्न आला नसता असं मला वाटतंय. आणि निषेध जर करायचा असेल तर माझं म्हणणं मी प्रशासनचा करेन का तुम्हाला एवढ्या गाड्या पगार बिगार सगळे अधिकार असताना तुम्ही आत्ता कसं घ्यायला आला? तेच अधुरे घेतलं असतं ज्या त्या त्यावेळा तर हा प्रश्न आला असता काय? म्हणजे तुमची भूमिका दुटप्पी दिसते, कोण सांगते म्हणून करायचं आणि कोण काढ म्हणते म्हणून काढायचं असं नसताना तुम्ही सर्वांना सारखा न्याय दिला पाहिजे. आता तिथे हिंदू असू ना मुसलमान, जे कुणाचं अतिक्रमण काढून घ्या ना, आणि त्यांना पण आव्हान करा ना दोन्ही समाजानं पण, जे चुकीचं त्यात आम्ही येणार नाही, तुमचं ते पण काढून घ्या, नाही तर ही पाडापाडी झाल्यावर तुमचीच आबरू जाणार आहे.